नाही, डोस मिस होता कामा नाही.
अगं एवढं करू दे की.
घे बरं गोळी.
तुझं म्हणजे ना घे, झालं.
पण हे आता का करतेस तू? मी करते, दे बरं.
अगं राहू दे, मी करते आता, बरी आहे मी.
नको आई, खूप उशीर झाला, जा ना, जाऊन झोप ना. चल देते इकडे.
अगं एवढं, अगं हाय का आता?
नको आई, मी करते. हो ये, चल बरं, चल चल झोपायला चल.
हा हा, तू हो पुढं, मी येते.
नक्की मी दारं खिडक्या लावते.
होय येते, जा. बर. आई आई, कलेच्या मनात नक्की काय तरी काय. आई म्हणून मला नक्की तिच्या मनातलं काढून घ्यायला पाहिजे, पण कसं? अंबाबाई, तूच घडवून आणलंस बघ. कले, अगं मला गोळ्या द्यायला इसरत नाहीस, पण स्वतःची वस्तू तेवढी इसरतीस,
हो का आई? अगं विसरले असेल तर घेईन की सकाळी.
असं का?
हो,
आणि मग गजर कसा काय लावणार आहेस?
फोन विसरले होते. अगं
घे. कले, तुला आठवतंय का ग, तुझ्या लग्नाआधी रात रातभर बसून गप्पा मारायचो आपण.
काय ग मग?
तुझं लगीन झालं, लग्नानंतर तू दोन चार वेळा इथं पण आलीस, पण गप्पाच मारता आल्या नाहीत. तसं मी बी आले होते तुमच्याकडं, पण तेव्हाही काही जमलं नाही ग.
आई, तुला खरं सांगू का, आपलं बाहेर अंगणात चांदण्या बघत गप्पा मारणं, गरम गरम चहा पिणे, थोडी थोडी ती थंडी, हे सगळं मी खूप खूप मिस करते.
कले, आपण एक खेळ बी खेळायचो, आठवतंय का?
कोणता ग?
म्हणजे बघ, मी तुला एक शब्द देणार, हा, आणि तो शब्द ऐकल्यावर पहिला विचार जो तुझ्या मनात येईल तो तू पटकन बोलून दाखवायचा.
हा आठवला आठवला, खेळूया. <laughs> पण मला सांगा, ती तू विचारणार का मी?
आई कोण आहे?
मी.
काय?
<laughs> बरं विचार.
गप्पा, पाऊस, आई, प्रेम,
आपण, चहा, प्रेम, चांदेकर.
काय काय ग, काय ग, काय म्हणलीस?
अगं आई म्हणजे प्रेम, तर प्रेम म्हणजे पण आईच असणार ना, असं काय?
हा तेच म्हणलं मी, पण तू काय म्हणलीस?
ते काही नाही, मी चला आई उशीर झाला, झोपूया आता आपण, मी झोपते.
हा, तू किती बी लपवायचा प्रयत्न केलास ना कले, तरी मला जे साध्य करायचंय ते मी केलंय.
शी, हे असं काय झालं माझं? असं मी कधीच बोलत नाही. आईसमोर उगाचच लाजायला झालं. बहुतेक चांदेकर सोबत होणाऱ्या सततच्या भांडणाचा परिणाम आहे हा. म्हणूनच माझ्या तोंडीत त्याचं नाव येतंय सारखं. मी झोपायला जाते आई, गुड नाईट.
हा अंजू, ते पाणी इथे ठेवून दे टेबलवर.